आपल्या खापरपणजी पणजी आजी आईने वर्षानुवर्षे बनवलेल्या या घरगुती कुरकुरीत बटाट्याच्या चिवड्याला तोड नाही. बनवायला अगदी सोपा, स्वानुभवावरनं सांगते, घरातील लहान मुले पण नाचत बागडत चिवडा बनवायला मदत करतील ह्यात शंका नाही.
बेस्ट रेसिपी उकडलेल्या बटाट्याचा कीस बनवायला घेऊया. रेसिपीला सुरुवात करूया.
ऊन यायच्या आत बटाट्याचा कीस घालायचा असेल तर रात्रीच बटाटे शिजवून घ्या. वरचे बटाटे थोडे का होईनात पाण्यात बुडतील इतपत पाणी घालायचं. बटाटे अजिबात ओव्हरकुक करायचे नाहीत, त्यामुळे कुकर एक शिट्टी येईपर्यंत मोठ्या गॅसवर आणि मग अगदी मोजून 5 मिनिटं बारीक गॅसवर ठेवायचा. 5 मिनिटांनी लगेच गॅस बंद करायचा आणि वाफ जिरली की कुकर उघडून चुरीने हलकसं टोचून बघायचं बटाटे शिजलेत का. शिजलेले आहेत हे बटाटे. गरम पाण्यातनं बटाटे एखाद्या ताटामध्ये काढून ठेवायचे. सालं न काढताच रात्रभर हे बटाटे फ्रीज बाहेर पण चांगले राहतात. ते बटाटे दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत पूर्ण गार झालेले आहेत आणि असे गार बटाटे किसण्यासाठी खुटखुटीत राहतात, तुटत नाहीत आणि भुसभुशीत राहत नाहीत. मुख्य म्हणजे चिकट नसतात, त्यामुळे अर्थातच किस लांब सडक रुंद असा छान पडतो. ही अशी मोठ्या भोकांची किसणी वापरायची नाही. हे बघा, किसणी अशी उभी धरून बटाटा किसला की छान लांब लांब किस पडतो आणि मग हलक्या हाताने सहज सेपरेट करता येतो. ह्या ट्रेडिशनल किसणीनी पण छान किस पडतो बघा. ह्याच सीझन मध्ये हा किस का करायचा, तर एक तर नवीन बटाटे असतात ज्याचा किस सुरेख होतो आणि ऊन भरपूर असतं, वारा सुटत नाही म्हणून वाळवण उडायची भीती नसते. तर असा किस बनवून झाला आहे. उन्हात पटकन वाळतो म्हणून उन्हात वाळवायचा, अन्यथा सावलीमध्ये पण किस वाळू शकतो, तो पण बटाटा काळा न पडता. बघा, सकाळी फक्त 2-4 तास ऊन मिळाले किसाला, पण नंतर तो सावलीतच होता. दिवसभरात एवढा वाळलाय. 1 किलो बटाट्याचा किस घालण्यासाठी साधारणपणे 5 ते 6 फूट लांबीचं आणि 3 फूट रुंदीचं प्लास्टिक पुरतं. हा एक तुकडा नमुन्याचा मस्त फुलतोय, तेल छान तापलंय. किस पटकन जळू शकतो, त्यामुळे लहान मोठा लहान मोठा गॅस करतच किस तळायचा. जास्तीचं तेल नॅपकिन शोषेल. आणि आता बटाट्याच्या किसामध्ये घालण्यासाठी दाणे सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायचे. हे बघा, दाणे इतपत सोनेरी झाले की गॅस बंद करायचा आणि हे तळले गेलेले दाणे चिवड्यात घालायचे. वरून भुरभुरायचं थोडंसं मीठ आणि तिखट. हा बटाट्याचा चिवडा खायला मुहूर्त नकोय बघायला, कधी पण खाऊ शकता. हा बघा, मस्त कुरकुरीत झालाय चिवडा, एकदम झकास. आणि मस्त तब्येतीत कुर्रुम कुर्रुम चिवडा एन्जॉय करायचा. चमचाभर खाल्लात की ये दिल मांगे मोर असं होतं की नाही हे कॉमेंट करून नक्की कळवा.